नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सुरूच राहणार असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे. याच विषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तेवीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे काल रोजी सांगली पोलिसांच्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन व भूमिपूजन केले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे बोलत असताना त्यांनी असं सांगितलं की राज्यामध्ये सध्याच्या लोकसंख्येच्या अनुषंगाने पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय, पोलीस अधिकारी व कर्मचारी व इतर आवश्यक सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. मुख्यमंत्री फडणवीस साहेब पुढे म्हणाले की मागील काही वर्षांमध्ये राज्यामध्ये सुमारे चाळीस हजार पोलिसांची भरती करण्यात आलेली असून यापुढेही पोलिसांची भरती सुरूच राहणार आहे. तर पोलीस भरती संदर्भामध्ये हे एक मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर पुढे बोलत असताना त्यांनी असं सांगितलं की राज्यामध्ये सध्या दोन लाख पोलीस कर्मचारी कार्यरत असून गेल्या दहा वर्षात पोलिसांसाठी चौऱ्याण्णव हजार निवासस्थानांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे एक पोलीस भरती संदर्भामध्ये एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पोलीस भरती संदर्भामध्ये हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्राची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे, त्याचप्रमाणे पोलिसांची देखील संख्या ही वाढवली जाणार आहे. त्यामध्ये मग पोलिसांची संख्या असेल, त्यानंतर पोलीस ठाणे असतील नवीन नवीन, त्यानंतर पोलिसांची नवीन मुख्यालय असतील, त्याचबरोबर जे काही पोलीस अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांची देखील येणाऱ्या काळामध्ये संख्या वाढवली जाणार आहे. या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती लवकरच सुरू होईल अशी आशा करूया. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नागपुरामध्ये जनता दरबार भरवला होता. त्यामध्ये जनतेकडून जे काही जनतेचे प्रश्न आहेत त्यावरती त्यांनी उपाययोजना करण्यासाठी जनता दरबार हा आयोजित केला होता. त्यामध्ये नागपूरमधील जे काही आपले पोलीस भरती करणारे मित्र आहेत त्यांनी त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिले होते. त्यामध्ये त्यांनी प्रमुख मागणी अशी केली होती.
पस्तीस हजार रेकॉर्ड ब्रेक पोलीस भरती त्यांनी केली. आमची एकच मागणी आहे की आता पोलीस भरतीचे ऑनलाईन अर्ज भरून घ्या आणि पावसाळ्यानंतर फिजिकल घेण्यात यावे, कारण की आम्ही वयवाढी संदर्भात खूप आंदोलनं केली, साहेबांना निवेदनं दिली, परत तो मुद्दा इश्यू उभा होईल. माननीय गृहमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला पोलीस भरती एक चान्स देऊ आणि दहा हजार पाचशे काही रिक्त पदं आहे. तर साहेबांना एकच मागणी आहे की दोन हजार चोवीस पंचवीसची दोन वर्षाची पंधरा हजार पदे रिक्त होतात महाराष्ट्रात. तर मागणी एकच आहे साहेबांना की सर, पोलीस भरतीच्या पंधरा हजार जागा काढून आमचे फॉर्म भरून घ्यावे आणि फिजिकल हे पावसाळ्यानंतर घेण्यात यावे.
काय तुमची मागणी आहे सर?
सर, मी गडचिरोली जिल्ह्यावरून आलेलो आहे. माझं नाव प्रशांत राऊत आहे. माझा हाच अ, विषय आहे जो पोलीस भरती संदर्भात जो वयाचा.
की पोलीस भरतीमध्ये वयवाढ करण्यात यावी, त्याचबरोबर पोलीस भरतीचे जे काही फॉर्म आहेत ते लवकरात लवकर भरून घेण्यात यावेत. आता सध्या पावसाळा असल्याकारणाने भरती जरी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जाणार असली तरीही आत्ताच फॉर्म भरून घ्यावेत अशी विनंती त्यावेळेस पत्राद्वारे मुख्यमंत्री साहेबांकडे पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांनी केली होती. आणि त्या संपूर्ण घटनेच्या आता एक हप्त्यानंतरच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे हे मोठे वक्तव्य समोर आलेले आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.